लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या सातपूर एमआयडीसीमध्ये कोट्यवधी रुपयांचा भूखंड घोटाळा झाल्याचा आरोप आमदार सुहास कांदे यांनी केलाय. सत्ताधारी पक्षाचे आमदार सुहास कांदे यांनीच हा आरोप केल्यानं चर्चांना मोठं उधाण आलंय. एकाच विकासकाला अर्ध्या किमतीत 21 प्लॉट विकण्यात आल्याचा आरोप सुहास कांदे यांनी केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. काय म्हणाले आमदार सुहास कांदे, पाहूयात.
माझा प्रश्न जो आहे तो सातपूर एमआयडीसी मधला आहे. अध्यक्ष महोदय, आमच्याकडे एक नवीनच प्रकार नाशिकमध्ये चालू झालेला आहे. मी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना सांगतो की नाशिकमध्ये 21 कंपन्या, ह्या कंपन्या अवसानात आणायच्या आणि अवसानात आल्यानंतर त्याचे प्लॉट काढायचे आणि ते जे प्लॉट पाडायचे ते प्लॉट एका विशिष्ट अशा विकासकाला द्यायचे. त्याचं नाव शहा म्हणून आहे, भाविक बिल्डर्स म्हणून. अध्यक्ष महोदय, याला सर्वस्वी जबाबदार तिथला अधिकारी गवळी आणि काही स्थानिक अधिकारी हे हाताशी धरून कमीत कमी 2000 कोटी रुपयाचा हा घोटाळा आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला एक छोटंसं उदाहरण देतो. खरं तर मला आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना विचारायचं आहे की ज्यावेळेस आपण प्लॉट पाडतो त्याचे 40% बांधकाम झाल्यानंतर, बीबीसी झाल्यानंतर आपण त्यांना ट्रान्सफर करून देतो अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, आज प्लॉट झाले, सब डिव्हिजन झाले आज, आणि 10 दिवसाने बीबीसी करून त्यांना प्लॉट अलाउड केले. मला वाटतं की असं कोणत्या 10% कुठं बांधकाम होतं हे मला काय अजून कळालं नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मला हे विचारायचं आहे की ज्या वेळेस एखादा प्लॉट 10 वर्ष एखादा भूखंडधारक किंवा एखादा विकासक तो वापरत नाही, ज्यावेळेस तो वापरत नाही त्यावेळेस तो प्लॉट MIDC ला परत घेण्याचे अधिकार आहेत अध्यक्ष महोदय. तरी सुद्धा असे प्लॉट कुठेही परत घेतलेले नाही अध्यक्ष महोदय.
प्रश्न प्रश्न विचारा, प्रश्न.
अध्यक्ष महोदय, मी एक छोटंसं उदाहरण देतो अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सातपूर औद्योगिक क्षेत्रातील प्लॉट क्रमांक 17-18-1 वेलफिल्ड इंटरनेट कंपनीचे हे सब डिव्हिजन 8 ऑगस्ट 2000 रोजी झाले. त्याचे 58 प्लॉट केले अध्यक्ष महोदय. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर 2020 या 4 महिन्यामध्ये हस्तांतर करण्यात आले. काही प्लॉट सब डिव्हिजन झाल्यापासून 10 ते 15 दिवसातच हस्तांतर करण्यात आले. <clears throat> अध्यक्ष महोदय, महामंडळाच्या 2019च्या परिपत्रकानुसार 40% बीसीसी बांधकाम पूर्णत्वाचा दाखला घेतल्याशिवाय भूखंड मी आपल्या माध्यमात फक्त 1000 कोटी रुपयाचा घोटाळा कसा झाला त्याचं एक छोटंसं उदाहरण देतो अध्यक्ष महोदय.
प्रश्न विचारा, प्रश्न प्रश्न प्रश्न.
भूखंड हस्तांतर करता येत नाही, या ठिकाणी थोडी शंका येते. अध्यक्ष महोदय, इतक्या लवकर बीसीसी मिळाली कशी व प्लॉट हस्तांतर कसे झाले याची मोठी शोकांतिका आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सदर ह्या लक्षवेधीच्या निमित्ताने मी आपणास सांगतो, एक उदाहरण म्हणून सांगतो अध्यक्ष महोदय. MIDC मधील ही जे 8 ऑगस्ट 2020 रोजी व्यापारी व्यापारासाठी सब डिव्हिजन झाले, त्यात 58 प्लॉट झाले. जागा 68,492 स्क्वेअर मीटर, त्यातील एका प्लॉटचे उदाहरण सांगतो, 499 स्क्वेअर मीटर एक प्लॉट, त्यातील अशोका ऑटो ह्या कंपनीला दिला. अध्यक्ष महोदय, सदर प्लॉट त्यांनी 4,34,200 रुपये 870 रुपये पर स्क्वेअर मीटर ह्या दराने दिला. महामंडळाचे दर, महामंडळाने घोषित केलेले दर अध्यक्ष महोदय 15/3/2024च्या दरपत्रकानुसार 16,990 इतका अध्यक्ष महोदय. <clears throat> अध्यक्ष महोदय, 8,870 रुपयाला दिला. आणि MIDCचं दरपत्रक अध्यक्ष महोदय, MIDCचं दरपत्रक, हे दरपत्रक 16,990 इतकं दरपत्रक आहे अध्यक्ष महोदय. मग अध्यक्ष महोदय, मला हे समजत नाही की जर वार्षिक वाढत जातात म्हणून आपण त्यात 10% वाढ पकडली अध्यक्ष महोदय, तरी सुद्धा पर स्क्वेअर मीटर फरक इतका पडतो 870 रुपयाप्रमाणे. म्हणजे संपूर्ण प्लॉट 68,492 गुणिले 9,328 केलं तर अध्यक्ष महोदय एका कंपनीचा महामंडळाचा 63 कोटी रुपयाचा तोटा झालेला अध्यक्ष महोदय, 63 कोटी रुपयाचा महामंडळाच्या दरपत्रकानुसार.
प्रश्न विचारा, प्रश्न.
आणि अध्यक्ष महोदय, ह्या विकासाने असे 21 प्लॉट विकले अध्यक्ष महोदय, आणि ते प्लॉट खरे बाजारभावाने 35 ते 40 हजार रुपयाप्रमाणे विकले अध्यक्ष महोदय. म्हणजे अध्यक्ष महोदय, ह्या नाशिकवाल्यांना, आमच्या MIDC वाल्यांना, आमच्या गोरगरीब मराठी माणसाला प्लॉट मिळत नाही. आम्ही प्लॉट शोधायचे, तिथे गवळी म्हणून अधिकारी बसलेला आहे, तो प्लॉट देत नाही. आणि एकाच विकासकाला 21 कंपन्या विकल्या अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आमच्या मंत्री महोदयावर आमचा प्रचंड विश्वास आहे अध्यक्ष महोदय. मला असं वाटतं की मंत्री महोदय आता सभागृहामध्ये काहीतरी, नाहीतर आम्ही आलो, आम्ही बोललो आणि बस त्याच्यावर नोंद झाली, सरकारने नोंद घेतली असं उत्तर न देता अध्यक्ष महोदय, माझी अशी मागणी आहे अध्यक्ष महोदय की ह्या ज्या 21 कंपन्या आहेत, ह्या 21 कंपन्यांना जोपर्यंत त्याचा निकाल लागला, पहिली तर माझी अशी मागणी आहे अध्यक्ष महोदय की याच्यावर SIT नेमावी. SIT नेमेपर्यंत अध्यक्ष महोदय, तोपर्यंत हे जे 21 कंपन्यांचे जे प्लॉट पडले सब डिव्हिजन करून आणि जो महामंडळाचा कमीत कमी 1000 कोटी रुपयाचा तोटा झाला अध्यक्ष महोदय, तोपर्यंत हे ट्रान्सफर करण्यासाठी त्याच्यावर स्टे द्यावी अशी माझी मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून विनंती. महामंडळाचा जर खरंच जर तोटा झाला असेल तर त्या विकासकावर आणि त्या अधिकाऱ्यावर गुन्हे नोंदवावेत अध्यक्ष महोदय, अशी माझी विनंती अध्यक्ष महोदय. नाही येत ते प्लॉट जे प्लॉट विकसक वापरत नाही ते प्लॉट एमआयडीसीनी परत घेण्याचे एमआयडीसीला अधिकार आहेत. तो GR आहे अध्यक्ष महोदय माझ्याकडे. परंतु <clears throat> ते प्लॉट अध्यक्ष महोदय, जे प्लॉट सब डिव्हिजन केलेले आहेत ते प्लॉट त्या मालकाला किंवा एका विकासकाला विकायचे आणि त्याची ते विकायचे असा GR number किंवा असा कायदा एमआयडीसीचा किंवा महामंडळाचा तो मंत्री महोदयांनी मला सांगा.
प्रश्न विचारा, प्रश्न विचारा.
मला असं वाटतं, मी रात्रभर सगळे GR शोधले, माझ्याकडे कमीत कमी 100 GR आहे अध्यक्ष महोदय.
प्रश्न, प्रश्न.
विकासकाला एमआयडीसीचे प्लॉट देण्याचा अधिकार नाही, ते एमआयडीसीनी परत ताब्यात घ्यायचे आणि स्वतः महामंडळ विकासक आहे अध्यक्ष महोदय. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ते प्लॉट एका विकासकाला देऊ नये किंवा देण्याचे कुठलेही अधिकार महामंडळाला नाहीये. ते महामंडळाने परत घ्यायचे वापरले नाही तर, आणि ते परत विकासकाला विकायचे किंवा ट्रान्सफर करायचे. आणि माझा खरा मुद्दा आहे की जो अधिकारी 5 वर्षापासून चिटकून बसलाय त्याला सक्तीच्या रजेवर किंवा त्याला आज सस्पेंड करणार का, जोपर्यंत दूध का दूध पाणी का
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय.
दरम्यान सत्ताधारी पक्षाचे आमदार असून सुद्धा विकासक सरकारचा घरचा जावई आहे का, असा प्रश्न आमदार सुहास कांदे यांनी विचारल्यानं सरकारला घरचा आहेर मिळाला असल्याचं आता बोललं जात आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.